सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या 8 सप्टेंबर 2024 रविवार रोजी ऋशीपंचमी आलेली आहे. ऋशीपंचमी हे व्रत का करावे तर सर्व पापातून मोक्ष मिळावा, देवी देवतांच्या चरणी आपल्याला स्थान जागा मिळावी म्हणून हे व्रत केले जाते. खरं तर महिलांकडून कळत नकळत मासिक पाळीत, मासिक धर्मात काही चुका होऊन जातात आणि त्या चुकांचे रूपांतर पापात होते आणि त्या पापांचे फळ पती पत्नीला दोघांनाही भोगावे लागते. तर याच मासिक धर्मात होणाऱ्या चुका आणि त्या पापांपासून प्रत्येक महिलेला, तिच्या पतीला, कुटुंबियांना मुक्तता मिळावी, मोक्ष मिळावा आणि या पापांचे निवारण व्हावे, दोष निवारण व्हावे म्हणून हे व्रत केले जाते. प्रत्येक मनुष्याकडून, आपण बायका जरी असलो, महिला जरी असलो तरी आपण मनुष्य आहोत, तर प्रत्येक मनुष्याकडून काही ना काही कळत नकळत चुका होत असतात. या जगी असा कोणी मनुष्य नाही त्याच्याकडून काही चुका होत नाही. तर हे ऋशीपंचमी व्रत प्रत्येक व्यक्तीने केलं तरीही चालेल. असं नाही की महिलांकडून म्हणजे मासिक धर्मात काही चुका होतात आणि त्यासाठीच हे व्रत करावे असं नाही. प्रत्येक पापापासून मुक्तता मिळण्यासाठी हे ऋशीपंचमी व्रत केलं जातं. तर प्रत्येक माणसाकडून कळत नकळत काही चुका होतच असतात आणि याच आपल्याला लागलेल्या छोट्या मोठ्या पापांपासून मुक्तता, हे दोष निवारण करण्यासाठीच हे ऋशीपंचमीचं व्रत केलं जातं. उद्या आहे ऋशीपंचमी. अगदी साधी सोपी पूजा असते, पण प्रत्येक महिला हे व्रत करते असं नाही. पण जर तुम्ही हे व्रत पूजा करत असाल किंवा नसाल, काही महिला हे व्रत करतात, उपवास करतात, पूजा करतात, काही महिला नाही करत, तर तरीही प्रत्येक महिलेने उद्या 8 सप्टेंबर 2024 रविवार रोजी ऋशीपंचमीच्या दिवशी सकाळीच प्रत्येक महिलेने आंघोळीच्या पाण्यात ही एक वस्तू टाकूनच आंघोळ केल्याने तुम्हाला गंगा स्नान केल्याचे, तीर्थक्षेत्री स्नान केल्याचे पुण्य फळ लाभणार आहे आणि नकळत झालेल्या पापांपासून तुमची मुक्तता होणार आहे. असा छान उपाय आहे. आपण महिला प्रत्येकाकडून काही ना काही चुका होतातच, मासिक धर्मात होतच असतात काही ना काही चुका, आपली थोडेसे हात वगैरे लागतात, या चुका आपण मानत नाही, पण याचे काहीतरी परिणाम हे होत असतात आपल्यावर, आपल्याला जाणवत नाही ते, पण काही ना काही आपल्याला सहन करावं लागतं. घरात काही ना काही लक्ष्मी टिकत नाही, मुलाबाळांची प्रगती होत नाही, काही ना काही संकट घेराव घालत असतात आपल्या पाठीमागे, किंवा आपल्याला आजारपण येत असतं. काही म्हणजे कळत ना कळत झालेल्या चुकांचे पापामध्ये रूपांतर होते आणि त्या पापांचे रूपांतर काही ना काही संकट आपल्या मागे येतात आणि ते संकट घेराव घालून बसलेले असतील तर ऋषी पंचमीचे व्रत केल्याने किंवा तुम्ही उद्या आंघोळीच्या पाण्यात जर ही एक वस्तू टाकली तर सर्व पापातून तुमची मुक्तता होईल आणि घरात सुख शांती नांदेल, तुम्हाला आरोग्य मिळेल. तर उद्या आज गणेश चतुर्थी झालेली आहे आणि गणेश चतुर्थीच्या दुसऱ्याच दिवशी ऋषी पंचमी आपण साजरी करत असतो दरवर्षी. या दिवशी महिला नदीवर, गंगेवर, काही ठिकाणी अजूनसुद्धा महिला नदीवर म्हणजे गावाची जी नदी असते किंवा नदी असते, नदीवर, गंगेवर किंवा म्हणजे तीर्थस्थानी त्या राहत असतील तर तिथं जाऊन किंवा आपल्या गावाजवळील जी नदी असते तिथं जाऊन स्नान करतात अजूनसुद्धा आणि मग पूजन करतात. या दिवशी उपवास केला जातो. हे व्रत कुणीही केलं तरी चालेल, असं नाही की महिलांनीच करावं. पुरुष मंडळी असतील, मुलं असतील, मुली असतील, सर्वांनी हे व्रत केलं. तुम्हाला जर वाटत असेल की तुमच्या हातून काही म्हणजे चुका झालेल्या असतील कळत न कळत आणि तुम्हाला मनात वाईट वाटत असेल की आपल्याकडून काही चुका झालेल्या आहेत, तर तुम्ही हे व्रत करू शकता. किंवा मी आता तो आंघोळीच्या पाण्याचा उपाय सांगत आहे, उद्या तो उपाय जरी केला तरी संपूर्ण ऋषी पंचमी केल्याचं व्रताचं फळ तुम्हाला मिळणार आहे. महिलांनी हे व्रत नक्की करावं. दर महिन्याला आपल्याला मासिक धर्म येतो आणि या 4-5 दिवसात आपल्याकडून कुठं ना कुठं स्पर्श होतच असतो. लहान घर असो किंवा मोठं असो, पण महिलांशिवाय त्या घरात म्हणजे पानसुद्धा हलत नाही. हे कुठं ठेवलंय, ते कुठं ठेवलंय, म्हणजे पतिदेव असू दे, मुलं बाळं असू दे, सासू सासरे असू दे, आई वडील असू दे, त्या घरातल्या मुख्य महिलेशिवाय त्या घरात पानच हलत नाही. मी पण सांगते, माझ्यावरून प्रत्येक महिलेला हा अनुभव असेल, आपल्याशिवाय आपल्या घरात पानसुद्धा हलत नाही. तर अशा 4-5 दिवसात आपल्या हातून कुठं ना कुठं हात लागत असतो. तर अशा गोष्टी कामं करताना महिलांकडून मासिक धर्मात काही ना काही कळत न कळत चुका होऊन जातात आणि त्याचे मग काही पापं आपल्या माथी लागतात, आपल्याला कळत नाही. पण मी सांगितलं काही संकटांना सामोरं जावं लागतं, तर हे पापच असतात आपली. त्याच पापातून मुक्त होण्यासाठी हे ऋषी पंचमी व्रत करावं. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील पंचमीला ऋषी पंचमी हे व्रत करावं. म्हणजे सात ऋषींची सुपारी मांडून पूजा करावी. पाटावर एक स्वच्छ स्वच्छ पाट घ्यायचा, पाटाच्या अवतीभोवती छानशी अगदी लहानशी रांगोळी काढावी. त्यावर स्वच्छ एक पांढरा किंवा लाल पिवळा जो तुमच्याकडं कपडा असेल देवी देवांना वापरता तो स्वच्छ धुतलेला असला तरीही चालेल, पण स्वच्छ एक कापड घ्यायचं, वस्त्र अंथरून घ्यायचं, पाटाभोवती छोटीशी रांगोळी काढा, त्यावर दोन दोन विड्यांची पानं घ्यायची किंवा तुमच्याकडं विड्याची पानं नसेल, तुमच्या घराजवळ आंब्याचं झाड असेल त्या आंब्याची झाडाची पानं तुम्ही धुवून घेतली तरीही चालेल. त्यावर पहिली सुपारी प्रथम श्री गणेशाची. आपल्या घरात जरी गणपती बाप्पा बसत असेल पण कुठलीही पूजा मांडताना प्रथम आपण गणपती बाप्पाची सुपारी मांडायची आहे. तर प्रथम पहिली सुपारी श्री गणेशाची आणि मग दोन दोन पानांवर एक एक सुपारी, अशी 7 सुपारी, 7 ऋषी समजून आपल्याला सुपारी मांडायची आहे. म्हणजे तुम्हाला कळलंच असेल, एक पाट घ्यायचं, त्यावर स्वच्छ वस्त्र अंथरायचं, त्यावर पहिली सुपारी आपल्या गणपती बाप्पाची आणि नंतर 7 ऋषींची 7 सुपारी, अशा 8 सुपारी तुम्हाला या पूजेसाठी लागणार आहे. छान दोन दोन पानं घ्यायची, विड्याची घ्या किंवा आंब्याची, एकावर एक पानं ठेवा आणि त्यावर एक एक सुपारी. पैसा नाही ठेवला तुम्ही तरीही चालेल, फक्त सुपारी मांडायची आहे. पहिली सुपारी गणपती बाप्पाची आणि मग 7 सुपाऱ्या सलग मांडायच्या, त्या म्हणजे 7 ऋषींच्या. त्याचबरोबर तिथं फळं असतील तुमच्याकडं, 5 प्रकारची फळं असतील किंवा मिठाई असेल, ड्रायफ्रूट असेल, दूध असेल, दूध साखर, खडी साखर, म्हणजे जो असेल नैवेद्य, गूळ खोबरं, कुठलाही नैवेद्य, गोडाधोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचबरोबर हळदी कुंकू, आधी गणपती बाप्पाला हळदी कुंकू, नंतर 7 सुपारींना, 7 ऋषींना हळदी कुंकू, अक्षता, फुलं व्हायची आहे. आणि या पूजेत गणपती बाप्पाला थोड्या का होईना दुर्वा व्हायच्या आहे. आणि 7 ऋषींना आघाड्याला खूप महत्त्व आहे. ऋषी पंचमीला असू दे किंवा श्रावण महिना सुरू होता बरोबर पत्री पूजनाला खूप महत्त्व असतं. आणि या पूजेत, ऋषी पंचमीच्या पूजेत तुम्ही काही नाही अर्पण केलं तरीही चालेल, पण ज्या आपण पाटावर 7 सुपाऱ्या मांडू त्या प्रत्येक सुपारीला प्रत्येक ऋषींना आपल्याला आघाड्याचं पान अवश्य व्हायचं आहे. म्हणून सकाळी आंघोळ झाल्यानंतर आपल्या घरात हे आघाड्याचं पान महिलांना अवश्य आणा. पुरुष मंडळी माझ्या दादांनी आणलं तरीही चालेल. आघाड्याचं पान तुम्हाला पूजा म्हणजे फूलवाल्या दादांकडं मिळून जाईल, नक्की घेऊन या, शोधा जरासं, पण एक जरी आघाड्याचं पान तुम्ही त्या दिवशी म्हणजे एक आघाड्याचं पान असलं आणि 7 सुपाऱ्या मांडल्या, 7 सुपाऱ्यांना मिळून जरी तुम्ही एक पान जरी वाहिलं तरीही तुम्हाला खूप खूप छान फळ मिळणार आहे. संपूर्ण ऋषी पंचमी केल्याचं फळ मिळेल आणि सर्व पापातून आपली मुक्तता होईल, दोष निवारण होतील. तर आघाड्याच्या पानाला खूप महत्त्व आहे. एक तरी आघाड्याचं पान उद्या ऋषी पंचमीच्या पूजेत आपल्याला व्हायचंच आहे. तुम्ही पूजा करा किंवा नका करू, तुम्ही आपल्या देवघरात आघाड्याचं पान अवश्य ठेवायचं आहे. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी ही पूजा आपल्याला रात्रभर तशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी षष्टीला उत्तर पूजा करायची. उत्तर पूजा करताना साध्या भोळ्या मनाने दिवा अगरबत्ती ओवाळून नमस्कार करा, प्रार्थना करा आणि पूजेला नमस्कार करून क्षमा याचना मागून घ्या. हळदी कुंकू, फुला, अक्षता, दही भाताचा नैवेद्य अवश्य दाखवा. गोळाभर दही भात घ्या आणि त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि मग पूजा निर्माल्यात विसर्जित करायची.
तो दही भाताचा नैवेद्य तुम्ही प्रसाद स्वरूप खाल्ला तरीही चालेल. फळं असतील आपण पूजेत ठेवलेली ती फळं प्रसाद म्हणून खाल्ले तरीही चालेल. ते फळं तुम्ही इतरांना शेजारी पाजारी वाटले तरी काहीही हरकत नाही. या दिवशी म्हणजे या व्रताचे काही नियम आहे. या दिवशी बैलांच्या कष्टाचे अन्न खाल्ले जात नाही. थोडक्यात म्हणजे तुमच्या कष्टाच्या भाज्या अन्न खायचे आहे. तुम्ही उगवलेले असतील, तुमचे गार्डन असेल आणि त्या भाज्या खाल्ल्या तरीही चालेल. या दिवशी ब्राह्मणाला दान करणे खूप महत्त्वाचे आहे. साखर, तूप, केळी किंवा दक्षिणा 21 रुपये, 51, 101 तुमच्या खिशाला परवडेल असे दान अवश्य करा. ब्राह्मण नाही भेटले, एखादा खरंच गरजू व्यक्ती असेल त्याला छत्री, चप्पल, वस्त्र किंवा थोडेसे पैसे असे दान केले तरीही चालेल. एखादा गरजू विद्यार्थी असेल तर त्या गरजू व्यक्तीला, विद्यार्थ्याला थोडेसे पैसे किंवा त्याची फी वगैरे भरून दिली तरीही अतिशय उत्तम. या दिवशी उपवास करतात तर उपवास करतात त्याबरोबर पूजा होईपर्यंत काहीही खायचं नाही. तुम्ही जर या दिवशी उपवास केला असेल तर नदीवर किंवा घरी आंघोळ केल्यानंतर अशी साधी सोपी पूजा मांडून घ्यायची आणि मग पूजा झाल्यानंतर तुम्ही काहीतरी आपण जे फराळात खातो ते उपवासाला खायचं आहे. फक्त या उपवासाला तिखट, तेलकट हे पदार्थ खाऊ नये. फळं खा, दूध, दही, राजगिऱ्याची लाडू वगैरे, चिक्की, ड्रायफ्रूट असे पदार्थ या उपवासाला खायचे आहे. या दिवशी ऋषी पंचमीच्या दिवशी चुकूनही कुणाला त्रास देऊ नका. आपल्यामुळे कुणाला त्रास होईल असं वागू नका. घरात अपशब्द करू नका. मांसाहार, मद्यपान, धूम्रपान अजिबात या दिवशी करू नका, टाळायचं आहे. यावर्षी ऋषी पंचमी ही तिथी 7 सप्टेंबरला संध्याकाळी 5:30 वाजता सुरू होणार आहे आणि ऋषी पंचमी तिथी आपली 7 सप्टेंबरला संध्याकाळी 5:30ला सुरू होईल आणि 8 सप्टेंबरला संध्याकाळी ही तिथी संपणार आहे. म्हणजे 8 सप्टेंबरलाच उदय तिथीनुसार हे व्रत ऋषी पंचमी आपल्याला साजरी करायची आहे. कळत न कळत झालेल्या चुकांपासून संरक्षण व्हावे, दोष निवारण व्हावे म्हणून हे व्रत केले जाते. तर या दिवशी सकाळी लवकर उठा आणि घर अंगण स्वच्छ करायचे आणि आंघोळीच्या पाण्यात ही एक वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. ती म्हणजे तुम्हाला आवळ्याचा थोडासा रस, थोडीशी पांढरी तीळ पाण्यात टाकून आंघोळ करायची आहे. आधीच्या काळी काय अजूनसुद्धा बायका आवळ्याच्या रसाने, तिळीच्या उटण्याने, सुगंधित तेलाने आंघोळ केली जाते. म्हणून एक वेळेस तुम्ही उपाशी राहिला तरी चालेल, पण उद्या आंघोळीच्या पाण्यात थोडेसे आवळ्याचे तेल किंवा आवळ्याचा रस आणि थोडीशी चिमूटभर तीळ आणि थोडंसं गंगाजलाचं पाणी सुगंधित तेल म्हणजे तुमच्याकडं जे असेल तेल किंवा तुम्ही गुलाबजल टाकलं पाण्यात तरीही चालेल, पण आवळ्याचा रस आणि चिमूटभर पांढरी तीळ आपल्याला आंघोळीच्या पाण्यात टाकायचीच आहे आणि मग आंघोळ करायची आहे. महिलांनो, मासिक धर्मात लागलेले काही दोष असतील निवारण होतील. आंघोळीच्या पाण्यात या वस्तू टाकल्या सर्व पापातून मुक्तता मिळेल आणि घरात सुख शांती येईल. गंगा स्नान, पवित्र स्नान केल्याचे चांगलं फळ तुम्हाला मिळेल. तुम्ही हा उपाय सर्वांच्या पाण्यात या वस्तू टाकल्या तरीही चालेल, पण या दोन वस्तूंना खूप महत्त्व आहे, ते म्हणजे आवळ्याचा रस किंवा आवळ्याचं तेल आणि थोडीशी चिमूटभर पांढरी तीळ. या दोन वस्तू तरी आपल्याला टाकायचंच आहे. आणि गंगाजल, गुलाबजल सगळ्यांकडेच असतं, चमचा चमचाभर ते पण टाकून द्या आणि छान अशी आंघोळ करायची आहे. त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आणि घरातील देवांची, आपल्या घरात बाप्पा बसलेला असेल, पूजा करायची आणि मग 7 सुपारी आणि गणपती बाप्पाची अशा 8 सुपारी मांडून आपल्याला पूजा, साधी सोपी <coughs> पूजा करायची आहे. तर हे 7 ऋषी म्हणजे वशिष्ठ ऋषी, अगस्त्य ऋषी, अत्री ऋषी, भृगु ऋषी, विश्वामित्र ऋषी, द्रोणाचार्य ऋषी, कश्यप ऋषी यांच्या नावाने 7 सुपारी मांडून हळदी, कुंकू, अक्षता, जानवं, फुलं वाहून पूजा करायची आहे. यालाच ऋषी पंचमीचं व्रत पूजा म्हटले जाते. व्रत करताना 7 वर्ष अखंड हे व्रत करावं लागतं. म्हणजे तुम्ही व्रत सुरू केलं तर तुम्हाला सलग 7 वर्ष हे व्रत करावंच लागेल. नंतर त्याचं उद्यापन करायचं. या दिवशी ऋषी पंचमीची विशेष भाजी केली जाते, म्हणजे एकत्रित भाजी केली जाते. रानात उगवलेल्या भाज्या फणस, भेंडी, वांगी, गवार, आळू, लाल माठ, बटाटा, रताळं, कच्ची केळी, सुरण, लाल भोपळा, शेंगदाणे, ओले मटार, शिमला मिरची, टोमॅटो या सर्व भाज्या मिसळून एक भाजी केली जाते. ऋषी पंचमी या सर्व भाज्या एकत्र करून ऋषी पंचमीची भाजी केली जाते. या भाजीला या दिवशी खूप महत्त्व आहे. संध्याकाळी ही भाजी खाऊन उपवास सोडला जातो. त्याचबरोबर ऋषी पंचमीची कहाणी, कथा नक्की ऐकावी किंवा तुम्ही श्रवण केली तरीही चालेल. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.